भगूर येथील समृद्धी बिल्डकॉनचे संचालक पंकज शेलार व त्यांच्या कन्या शेलार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यावेळी वायफळ खर्च न करता हिताचे विकास कामे करून यापुढे एक मोठा आदर्श पंकज शेलार यांनी दिला आहे. भगूर येथील श्री गजानन महाराज मंदिरमध्ये ज्येष्ठ नागरिक संघटना अध्यक्ष दादासाहेब देशमुख व त्यांचे संपूर्ण सभासद तसेच कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष व NASHIK बाजार समितीचे संचालक तानाजी आबा करंजकर, भाजपाचे ज्येष्ठ नेते वृक्षमित्र तानाजी भोर, योगेश करंजकर, महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या branch manager Usha Chavan, advocate Meghde, Amol Bhagwat, Kailas More, Chetan Bagade, Rajendra Shirpad, Milind Malve, Sachin Kothole यांच्या उपस्थितीत केक कापून व परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे आयोजन करून वाढदिवस साजरा करण्यात आला. सैनिक सोसायटी ते शेळके कॉम्प्लेक्स पर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम सुद्धा पंकज शेलार यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला. देवाली कॅम्प शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अजिंक्य गोडसे व सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये जुना बस स्टँड येथे केक कापण्यात आला. समृद्धी बिल्डकॉनच्या वतीने शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांना पंकज शेलार यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती भेट देण्यात आली. तसेच सर्व अध्यक्ष व सभासदांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या नामनिर्देशित सदस्य प्रीतम आढाव यांनीही कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीने त्यांचा सत्कार केला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांनी सदिच्छा भेट घेऊन पंकज शेलार यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. भाजपाच्या माजी तहसीलदार डॉक्टर राजश्री आहेरराव, युवा प्रदेश उपाध्यक्ष अमित जाधव यांच्या वतीने वाढदिवस साजरा करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. कालिका माता ट्रस्टचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील व ज्येष्ठ पत्रकार विवेक गडवे यांच्या वतीने कालिका मातेचे दर्शन घेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रसिद्ध कुंभमेळा हॉटेलचे संचालक मामाश्री यांच्या वतीने यावेळी शुभेच्छा देण्यात आल्या.
आज पंकजचा चाळीसावा वाढदिवस, चाळीस पूर्ण होऊन एक्केचाळीसमध्ये पदार्पण करीत आहे. हे सर्व करीत असताना पंकजच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं, आपला परिसर असो किंवा ही पंचक्रोशी असो, NASHIK मध्ये सुद्धा पंकज भाऊंचं काम हे चालू असतं. मग ते काम सामाजिक असो, शैक्षणिक असो, राजकीय असो, असं हे आज अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्याला मिळालं. हे सर्व करीत असताना पंकज भाऊंचं आपल्या विजयनगर परिसरामध्ये सुद्धा एक सामाजिक काम चांगलं आहे. तिथं कोणताही भेदभाव न करता शैक्षणिक कामामध्ये तिथं पुढाकार घेत असतो. क्रीडा क्षेत्रामध्ये कोणाच्या मॅचेस असेल तर तिथं स्वतः उपस्थित राहून त्यांना मदत करीत असतो. हे सर्व करीत असताना स्वतःचा प्रपंच, स्वतःचा व्यवसाय सांभाळून तो जो आपल्या सर्वांना वेळ देतो हा फार महत्त्वाचा विषय आहे. कामं सर्वजण करतात, परंतु स्वतःचं कुटुंब आणि स्वतःचा व्यवसाय सांभाळून ज्या टायमाला आपण काम करतो तर ते काम करण्यामध्ये निश्चितपणे ते समाधान असतं आणि असं काम आपला पंकज भाऊ करतो. त्यामुळे तो इथून पुढे चांगलं काम करू, त्याच्याकडून चांगल्या गोष्टी घडू, मी अशा त्याच्याकडून अपेक्षा बाळगतो. त्यांना दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आपल्या सर्वांचे लाडके मित्र पंकज भाऊ यांचा आज वाढदिवस आणि योगायोगाने त्यांच्या मुलीचाही आज वाढदिवस, त्यामुळं वा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तर देऊ, परंतु साधून या टाके बळ पाषाण देवची झाला पाय, तयारीची दडपण काही कराया साधन, या तुका महाराजांच्या उक्तीप्रमाणे त्यांनी सामान्य खडकावरही नंदनवन फुलवलं आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःचा समाजाचा एक विकास केला. असे त्यांना यापुढेही त्यांच्या हातून समाजासाठी चांगलं कार्य घडो. आणि म्हणतात ना, माणूस सोन्यासारखा असावा, परंतु मी म्हणतो ना, माणूस सोन्यासारखा नसावा, कारण सोनं फक्त हातात पायात तिजोरीत असू शकते, परंतु व्हायचंच झालं तर परिसासारखं व्हावं, ज्याच्या आयुष्यात जावं त्याचं सोनं करावं. अशा पद्धतीनं पंकज भाऊंचा जो परिसा समान सर्वांच्या आयुष्यामध्ये आणि सर्वांची मिळून मिसळून राहणारे पंकज भाऊ, पाणी रे पाणी तेरा रंग कोणचा, जिसमे मिला दिया उस जैसा, सर्वांना सोबत घेऊन चालणारा असा हा सामान्य पंकज भाऊ अत्यंत मितभाषी, चांगल्या स्वभावाचा कार्यकर्ता. त्यांना एवढ्याच शुभेच्छा देतो, भावी आयुष्यामधील आपले सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो आणि हा वाढदिवस आपण साजरा केला तो सार्थकी लागो आणि तुमच्या हातून असेच चांगले कार्य उपक्रम राबवत राहो.
आमचे बंधू पंकज आज अ, त्याचा वाढदिवस आहे. आज मी त्याला माझ्या शुभेच्छा त्याच्यासोबत कायम असतात, पण आज मी प्रत्यक्ष रूपी तुला भरभरून शुभेच्छा देते पंकज. तू तुझ्या सामाजिक जीवनात, व्यावसायिक जीवनात, तुझ्या समाजकारणात, तुझ्या राजकारणात तू अशीच पदोन पदोन्नती कर, असंच तू शिखर तू गाठ, असंच स्वामींचरणी प्रार्थना करते. पुन्हा एकदा तुला वाढदिवसाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा देते.
Thank you, thank you, thank you.
चल.
आज पंकजचा वाढदिवस आहे. त्याचा सगळा मित्रपरिवार मोठ्या संख्येने त्याला शुभेच्छा देण्यासाठी आज उपस्थित होता. माझ्याकडून देखील आणि माझ्या परिवाराकडून देखील पंकजला खूप खूप शुभेच्छा. त्याच्या पुढील भावी भावी आयुष्यासाठी माझ्या खूप शुभेच्छा. त्याच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण होत पुढील आयुष्य त्याला भरभराटीस जावो.
Jijau, जय शिवराय. आज माझे वाढदिवसानिमित्त गजानन महाराज मंदिरामध्ये वृक्षारोपणाचा मोठा सोहळा घेण्यात आला. त्यामध्ये विविध मान्यवरांनी हजेरी लावली. त्यात ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष तानाजी भाऊ करंजकर, वृक्षमित्र तानाजी भाऊ भोर, तसेच मंगेश भाऊ करंजकर, त्यांनी बी आम्हाला गजानन महाराज मंदिरामध्ये वाढदिवसानिमित्त बाकडे वगैरे दिलेले. तसेच प्रशांत भाऊ बच्छाव, अमोलभाऊ भागवत, श्रीपाद भाऊ, समाजसेवक कैलासभाऊ भोर, विविध मान्यवरांनी आज हजेरी दिली. तसेच पत्रकार मित्र व इथल्या नागरिकांनी बी आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे वाढदिवसाचे निमित्त साधून आज सैनिक सोसायटी रोडचे उद्घाटन आज तीस जानेवारी रोजी घेण्यात आले व बऱ्याच काळापासून राहिलेला रस्ताचा योग आज आला, त्याबद्दल मी तानाजी आबा करंजकर यांना मी धन्यवाद देतो. तसेच देवळाली कॅम्प शिवजन्म महोत्सव समिती यांनी मला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या व मी त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिमा ही शिवजन्म महोत्सवाला दिली आहे. त्याचप्रमाणे जे नवचर्चित अध्यक्ष उपाध्यक्ष आहे त्यांचा बी मी या ठिकाणी अभिनंदन केलं आहे. त्याचप्रमाणे देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी से साहेब यांनी पण मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. NASIK चे जिल्हा प्रमुख विजय आप्पा करंजकर यांनी पण मला भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे माननीय प्रीतमताई आढाव, कॅन्टोन्मेंट बोर्ड उपाध्यक्ष यांनी पण मला शुभेच्छा दिल्या. तसेच डॉक्टर अहिरराव मॅडम त्यांनी पण मला शुभेच्छा दिल्या व माननीय अमित भाऊ जाधव, बी जे पी प्रदेश उपाध्यक्ष यांनी पण मला भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक अशोक भाऊ ठुबे यांनी पण मला शुभेच्छा दिल्या. अशा विविध मंडळींनी मला शुभेच्छा दिल्या. तसेच कालिका माता देवस्थान ट्रस्टी अण्णासाहेब पाटील, विवेक भाऊ कडवे व फेसबुक, व्हॉट्सअप, फोनद्वारे जेवढ्या लोकांनी मला आज शुभेच्छा दिल्या आहे त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.